तुमच्या या बहिणीला, या लेकीला विसरू नका. युद्धावर चालले, युद्धावर चालले, तुमचा आशीर्वाद घेऊन चालले. मी आदरणीय राहुलजींचं या ठिकाणी मनापासून स्वागत करते. आपल्याला एकत्र राहून जे दहा वर्ष या भारतीय जनता पक्षाने Solapur ला मागे नेलं, आपल्याला बदला घेऊन आता Solapur ला प्रगतीच्या पथावर आणायचं आहे. धर्म, जात, पात ची कीड जी बीजेपीने लावली आहे या देशाला, ती मुळापासून उपटून टाकवायची आहे आणि त्यांना दाखवून द्यायचे की आम्ही सगळे एक आहोत आणि Solapur ची संस्कृती आणि Solapur ची परंपरा आपण जपायची आहे. मी आदरणीय राहुलजींचं मनापासून स्वागत करते. राहुलजी, तुम आगे बढ़ो, जोडो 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 जोडो, भारत जोडो. राहुल जी तुम आगे बढ़ो, राहुल जी तुम आगे बढ़ो.
Kia Motors presenting new Seltos, seventeen autonomous advance feature, fifteen standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, एट कलर्स मध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूम मध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क अठ्ठ्याण्णव शून्य चार अठरा एक्केचाळीस चौऱ्याऐंशी.